केंद्रीय पथकातील सदस्यांनी करमाळा तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावातील पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला.
यावर्षी जिल्ह्यात कमी पाऊस झाल्यानं राज्य शासनानं माळशिरस, बार्शी, सांगोला, माढा आणि करमाळा या पाच तालुक्यांमध्ये तर जिल्ह्याच्या उर्वरित तालुक्यातील पंचेचाळीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. केंद्र शासनाकडून ही दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगानं शेतकऱ्यांना मदत देण्यात येते. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी दोन सदस्य केंद्रीय पाहणी पथक सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आलेलं असून पथकानं करमाळा तालुक्यातील घोटी, वरकुटे, नेरले आणि सालसे या गावातील दुष्काळी स्थितीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. या दुष्काळी पाहणी पथकात केंद्र शासनाच्या पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे अतिरिक्त सल्लागार ए मुरलीधरन आणि केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण विभागाच्या उपसचिव सरोजिनी रावत यांनी करमाळा तालुक्यातील घोटी, वरकुटे, नेरले आणि सालसे गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन रब्बी पिकांची पाहणी केली. तसंच शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना खरीप पिकाच्या नुकसानीचीही माहिती त्यांनी जाणून घेतली. दुष्काळ पाहणी पथकातील सदस्यांशी संवाद साधत असताना अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. खरीप आणि रब्बी हंगामातील सर्व पिकं नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या हाती आलेली नाहीत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे.